दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Maratha आरक्षण मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरूच आहे. दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलकांमध्ये असलेली अस्वस्थताही कायम आहे. त्यातच आंदोलक आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलू लागल्यानेही चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रसाद देठे नामक व्यक्तीने मराठा आरक्षणाच्या मागणीवरून कथितरित्या आत्महत्या केल्याचे वृत्त आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेली चिठ्ठी पोलिसांना सापडली आहे. या चिठ्ठीमध्ये त्यांनी आपल्या कुटुंबियांना साद घातली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेऊ नका असे आवाहन केले आहे. आत्महत्येपूर्वीच्या चिठ्ठीत व्यक्त केलेली मनातील खदखद. प्रसाद देठे हे मूळचे बार्शी येथील रहिवासी असून सध्या ते पुणे येथे वास्तव्यास होते. पुणे येथील एका खासगी कंपनीत ते काम करत होते. मराठा आरक्षण मिळावे यासाठी तेही आग्रही असायचे. दरम्यान बुधवारी 19 जून त्यांनी सकाळी आत्महत्या केल्याचे समजते. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये त्यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. आत्महत्येपूर्वीच्या चिठ्ठीतील मजकूर जसाच्या तसा. जयोस्तु मराठा. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालेच पाहिजे. पंकजाताई, भुजबळ साहेब, हाके, शेंडगे, तायवडे, TP Mudhe, Gaikwad, आम्हाला आरक्षण मिळू द्या. विनंती आहे तुम्हाला. हात थरथरतोय म्हणून अक्षर असं खराब आहे. माझ्या मृत्यूला कोणी जबाबदार नाही. मी स्वखुशीने मरत आहे. जरांगे साहेब, आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटू नका. विनंती आहे तुम्हाला. माझं तुम्हाला पटणार नाही, पण मी पूर्ण हताश झालोय. चिऊ, मला माफ कर. लेकरांची काळजी घे. धीट रहा, मला माफ कर. अशा भावनेने चिठ्ठी लिहून आपली यात्रा संपवली. दरम्यान मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनामध्ये प्रसाद देठे हे सक्रिय होते. ते सातत्याने मराठा आंदोलनाबद्दल बोलायचे, सोशल मीडियावरही पोस्ट टाकायचे. त्यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून अनेकदा आपली बाजू हिरिरीने मांडली होती. दरम्यान आत्महत्येपूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहिलीच, मात्र त्याचसोबत फेसबुकवरही पोस्ट लिहिली आहे, ज्यामध्ये जरांगे पाटील जिंदाबाद, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि मराठा समाजाचा आत्ताचा पोशिंदा फक्त आमचे जरांगे पाटील हेच आहेत, असेही त्यांनी या पोस्टमध्ये म्हटले आहे. एका बाजूला मराठा समाजाचे आंदोलन सुरू असताना दुसऱ्या बाजूला धनगर समाजाकडूनही आंदोलन सुरू आहे. दोन्ही समाजाच्या वेगवेगळ्या आरक्षणासाठी मागण्या आहेत. एका बाजूला मनोज जरांगे पाटील उपोषण करत आहेत, तर दुसरीकडे लक्ष्मण हाके हे सुद्धा उपोषणास बसले आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.